Fakt Marathi, Fakt Marathi.
झोका, एक झोका, एक झोका.
चांगली अद्दल घडी होते बघा. नाही, माझ्यासमोर नाही चालू देणार असा शांतपणा. लई शांतपणा करायला लागली.
मनू, ए मनू, मनू, माफी मागतो तुझी, रागावू नकोस माझ्यावर, पण मला खूप महत्वाचं काम बाहेर होतं म्हणून उशीर झालाय मला. प्लीज रागावू नको.
तुमच्यावर नाही हो रागवले मी.
मग इतर कोणावर रागावण्यासारखं आत्ता कोण आहे का इथे?
हे बघा, थट्टा नको या.
नाही.
लई लई मोठा तोरा फिरवते ना ती.
कोणाबद्दल बोलतेस तू, सांग ना.
चित्राबद्दल बोलते. हे समद भांडण ना तिनेच लावून दिलंय. अहो, मी गेले होते वाड्यावर जा बिचाराया, पण सरकार म्हणले आम्ही बघून घेऊ. म्या म्हणलं अहो तुम्ही बघून घ्याल हो, पण मला एक सांगा, माझ्या पोरासनी का बोलवलं? तर म्हणतात कसे समजूत काढाया बोलवली. त्यासनी मोठेपणा घ्यायला सांगाया नको. आणि
नको ग मनू, मनू डोकं शांत ठेव, रागावू नकोस, नको रागा करू नको.
माझं ना असं तळतळाट होतोय. ती चित्रा ना कुठेतरी सापडू दे एकटी, न सोडणारच नाही तिला.
नाही, पण ती पोरं जातातच कशाला तिथे वाड्यावर? हा, तू त्यांना का नाही सांगत? मला नाही आवडणार ह्याच्या पुढे ती वाड्यावर गेलेली.
अहो म्हणून काय अशी अशी भांडणं लावून देणार ती त्यांच्यात? मी सांग ना, ह्या चित्राच्या अंगात समद गोम आहे बघा.
नाही नाही, पण तूच म्हणत होतीस ना की ती पोरं वाड्यावर जायला पाहिजेत, मग वाड्यावरच्या सगळ्या खबरा आपल्याला कळणार, हे तुझ्याच डोक्यातली कल्पना होती ना का ती?
हो, जायलाच पाहिजे त्यांनी वाड्यावर, नातं आहे त्यांचं वाड्याशी. पण मला सांगा, या चित्राला असं मध्ये पडायची काय गरज होती हो? हा, हाय तरी कोणी चित्रा? हा, अशी मिरवते वाड्यावर जशी काय वाड्याची वारसदारच आहे. आणि खरे वारसदार बसले इथे कुठेतरी कोपऱ्यात.
कोपऱ्यात बसलोय मी.
चित्रा वाड्यावर नाही हे केव्हा कळलं?
रात्रीच कळलं.
मग आम्हाला कोणी का नाही कळवलं?
चित्रा वाड्यावर नाही म्हणजे इथेच गावात कुठेतरी असेल असा सगळ्यांचा समज झाला होता. आणि त्यावेळेला एवढी काळजी करण्यासारखं काही असेल असं नाही वाटलं.
आम्ही जेव्हा चित्राला शोधायला बाहेर पडलो ना, तेव्हा ती बयोच्या बावडीपाशी अशी एकटीच बसलेली सापडली. अशी मग एकटं बघत होती.
बयोच्या बावडीपाशी काय काय बोलली ती?
नाही, बोलत काहीच नव्हती, नुसतीच बसलेली अशी घुम्यासारखी.
आत्ता कुठे आहे ती?
मास्तर घेतायत तिची काळजी.
चित्रा, ए चित्रा, घे चहा घे. अगं असं काय करतेस तू? हा चहा घे, गार होऊन जाईल, घे. अगं तू कालपासून काही सुद्धा खाल्लेलं नाहीस. हा थोडा चहा घे ना, म्हणजे तरतरी वाटेल. हा घे घे, हा सावकाश, हा घे. हा हा.
आम्ही तिला लांबूनच हाक मारली, पण तिने आमच्याकडे बघितलं सुद्धा नाही. अक्कादा, काय सांगू तिची अवस्था.
मला ना या पोरीची काळजीच वाटायला लागली हो.
मग ना आम्ही तिच्या जवळ गेलो आणि तिनं अशी ना एकटं कशी बघत होती.
मास्तरांकडे गेल्यावर तरी काही बोलली का ती?
नाही, हां, कोणीतरी विसू ना त्यांच्याबद्दल काहीतरी बोलत होती.
विसूबद्दल?
चित्रा, मला तुला खायला आणू थोडं? हा हा खाशील का थोडं? हा आणतो. हा
नको.
काय झालं? का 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 अगं का नको थोडंस?
मका मारू नका, मका मारू नका.
हा अगं तुला, अगं मी कुठं मारतो नाही. अगं ए चित्रा, अगं मी मी आहे, मी मी अगं मी नाही, मी मी नाही ग, अगं मला नाही ओळखलं चित्रा. नाही नाही, अगं कोण तू असं काय बडबडते? चित्रा चित्रा, बघ बघ चित्रा, अगं चित्रा चित्रा, अगं तू चित्रा.
आता काय करायचं आपण?
चित्रा ज्या बावडीपाशी सापडली तिथं बयोनी जीव दिला होता. गावातले लोक असं म्हणतात की तिचा आत्मा ना तिथे असा फिरत असतो, म्हणून गावातलं कोणी तिथे फिरकत सुद्धा नाही.
बाई गं, आता आपण हा विचार करायला हवा की चित्राची सुटका यातनं कशी होईल. अक्कादा, तुम्ही काहीतरी उपाय सुचवा ना. आपण मांत्रिकाला बोलवूया.
थांबा, तिला वेताळाच्या माळावर नरसूबाबाकडे घेऊन जा.
ओ साहेब, मला
बोल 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 बोल, थांब. तू मागायच्या आधी मीच तुला देतो. सुट्टी निघ. लखूबाळा, ए लखूबाळा, अरे काय झालंय?
साहेब मला 200 रुपये पाहिजे.
200 हवे? कशाला?
रात्रीचा खर्च काय कमी असतो का?
काय
नाही हॅलो साहेब.
नको रे नको, त्या नादाला लागू नकोस, वाईट येते.
साहेब मला 200 रुपये द्या ना, गरज आहे.
हो हो, तुला सुट्टीची गरज आहे, जा
साहेब द्या ना 200 रुपये.
दे ना. मोठी आनंदाची बातमी सांगितलीस ना की मग दे.
साहेब आठवलं साहेब, ती चित्रा आहे ना, तिला बयोनी झपाटलं. काल रात्री ती बयोच्या बावडीवरती गेली होती, तिथे तिला बयोनी झपाटलं. अख्खा वाडा आदळला. सकाळी गावात ही बोंबा बोंब.
काय सांगतोयस काय? वाडा हादरला?
हो.
मजा कर.
साहेब मला 200 रुपये पाहिजे होते.
अरे ठेव रे ठेव, तू ठेवते.
हो साहेब खरंच मला 200 रुपये पाहिजे होते.
निघ
हो साहेब द्या द्या, चालतील चालतील, द्या साहेब द्या.
मग घे घे. वा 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 वा, काय आनंद झालाय मला आज. मनू, मनोरमा, ए मनू लवकर ये, लवकर ये, लवकर.
काय झालं काय?
आनंद झालाय मला, आनंद.
अहो काय झपटलं बिपटलं की काय?
अरे बरोबर बोललीस, झपाटलंय पण मला नाही, चित्रलेखाला, बयोच्या बावडीवर.